सर्वमंगलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थ साधिके.
मराठी महिन्यातील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष आणि या मार्गशीर्षमधला गुरुवार सुवासिनींसाठी अतिशय विशेष असा असतो. मार्गशीर्षमधल्या दर गुरुवारी सुवासिनी वैभव लक्ष्मी किंवा महालक्ष्मीची पूजा करतात. कुटुंबाला शांती, ऐश्वर, समाधान मिळावं अशी प्रार्थना करतात. तर शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. मात्र यावर्षी पाच गुरुवार आल्यामुळे नेमक्या कुठल्या गुरुवारी उद्यापन करावं असं संभ्रमाचं वातावरण पाहायला मिळतं. याचंच उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत. ही पूजा नेमकी कशी करावी, यावर्षी पाच गुरुवार असल्यामुळे नेमकी कुठल्या गुरुवारी याचं उद्यापन करावं याविषयीची माहिती देत आहेत पुरोहित बाळू कशाळीकर. चला जाणून घेऊया.
नारायणी नमोस्तुते.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. काषाय वस्त्रं गरदण्डधारणं कमण्डलु पद्मकरेण शंखं चक्रं गदाभूषणभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. ओम गुरवे नमो नमः. सगळ्यात आपल्या बारा महिन्यामध्ये प्रतिपदेपासून ते अमावास्यापर्यंत शुक्ल पक्ष आणि वद्य पक्ष असे दोन भाग आहेत. त्याच्यामध्ये चैत्र ते फाल्गुन असे बारा महिने असतात, मराठी महिने. त्याच्यामध्ये सगळ्यात चांगला जो शुद्ध महिना आहे, ज्या महिन्यात असं बाकीच्या महिन्यांसारखं काही नसतं, तो दत्त महाराजांचा जन्म त्या ठिकाणी त्या महिन्यामध्ये झालेला आहे. असा चांगला महिना हा मार्गशीर्ष महिना आहे, शुभ महिना. ह्या महिन्यामध्ये प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत आणि पौर्णिमेपासून अमावास्येपर्यंत मार्गशीर्ष गुरुवार येतात. आणि पूर्वपात चालू झाल्यापासून ते मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार माता भगिनी आणि कुमारिका म्हणून ते पूजतात. त्या पूजत असताना आपल्याला काही गोष्टी श्रद्धेने करायच्या असतात, त्या लोक ती श्रद्धेने करत असतात, आपल्याला जमेल त्याप्रमाणे करतात. पण त्यामध्ये काही त्रुटीसुद्धा असतात की एखादी गोष्ट आपण कर्म करत असताना त्या त्रुटी कशा दूर करता येतील, तर त्या दृष्टीने विचार केला तर पहिला गुरुवार चौदा तारीखला आहे. त्या गुरुवारी सकाळी सुचिरभूत होऊन परत प्रत्येक स्त्री किंवा जो गुरुवार करणारी स्त्री असेल तिने किंवा त्या कुमारिकेने, माता भगिनीने सकाळी चांगल्या मनाने आंघोळ वगैरे करून सुचिरभूत होऊन त्या दिवशी ज्या घरामध्ये मार्गशीर्ष महिना पुजतात त्या घरातील फरशी वगैरे सगळी चांगल्या प्रकारे पुसून त्या ठिकाणी चौरंग मांडून किंवा पाट मांडून त्याच्यावरती तांब्याचा कलश ठेवून त्याची विधिवत आत्तापर्यंत ज्या भगिनी पूजत आलेल्या आहेत त्याप्रमाणे तो विधी आहे. त्याच्यामध्ये एक सुपारी, एक नाणं असं त्या कलशामध्ये टाकायचं असतं. त्याच्यानंतर त्याच्यावरती आंब्याचा टाक किंवा पंचपल्लव ते टाकून त्याची विधिवत त्या कलशाला अष्टगंधाने स्वस्तिक काढून त्याच्याभोवती दोरा गुंडाळायचा असतो, लाल दोरा तांब्याभोवती, आणि ती पूजा करायची असते. पानाचा विडा, नारळ, पूजा साहित्य, गंध, फुलं, तुळशी, दुर्वा असे जे काय त्याचे उपचार आहेत त्याप्रमाणे ती पूजायची. आणि दिवसभरामध्ये तिच्या मनामध्ये श्री लक्ष्मीचा जो जप आहे तो तिने म्हणायचा असतो. तोंडात तिच्या सुरुवात पूजा सुरुवात झाल्यानंतर कोणाशी बोलायचं नसतं आणि पूजा संपल्यानंतर तोंडात तिच्या तो एकच मंत्र हवा. आणि आपलं जे घरगुती वातावरण असतं ते वातावरण चांगलं शुद्ध ठेवावं, घरामध्ये अपशब्द बोलू नये. त्याच्यानंतर घरातील जे इतर सदस्य असतात त्यांनीसुद्धा त्याची देवीची मनोभावे सेवा करावी. तुमची जी संकल्पना आहे ती त्या ठिकाणी तुम्ही सांगावी देवीला, माझी जी संकल्पना आहे ती तुम्ही चांगल्या प्रकारे पूर्ण करा. मुलांचं शिक्षण, मुलांचं आरोग्य, कुटुंबातील इतर जे काही दोष आहेत ते दूर करून आमच्यावरती तुझा कृपा आशीर्वाद सदैव राहावा. त्या दृष्टीने हे व्रत सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी हे यंदा चार गुरुवार दरवर्षी येतात, यंदा पाचवा गुरुवार आलेला आहे. त्या दृष्टीने विचार केला तर यंदा शेवटचा गुरुवार जो आहे त्या दिवशी अमावस्या आहे. तर लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे, अमावस्येला ही पूजा करावी की करू नये. तर मार्गशीर्ष महिन्यातील जो गुरुवार शेवटचा अमावस्येचा जरी असला तरी लक्ष्मी माता ही अमावस्येलाच प्रसन्न होते. म्हणून सर्वांनी शेवटचा जो गुरुवार आहे तो अमावस्येचा त्याची पूजा करावी आणि व्रताची चांगल्या प्रकारे सांगता करावी. अन्य काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये की तुम्ही जो व्रत करता, व्रतामध्ये तुम्ही सुरुवात केल्यानंतर उपास जो धरता त्या उपासामध्ये फक्त केळं किंवा शहाळ्याचं पाणी असा तो एवढंच खाऊन तो उपास करायचा आहे. पण जनरली आता बघितलं तर उपासाचे प्रकार थोडेसे बदल झालेले आहेत. त्याचं कारण म्हणजे आता आरोग्य माणसाचं थोडंसं खराब झाल्यामुळे त्या ठिकाणी लोकांना भूक लागते, भुकेच्या आधारे ते मग साबुदाणा खिचडी किंवा असे जे काय पदार्थ खातात ते सध्या ते खाऊ नयेत. फक्त उपासाला पाणी पिऊनच त्याचा उपास करायचा असतो आणि मुखामध्ये त्या श्री महालक्ष्मीचा जप आहे तो कायम ठेवायचा असतो. म्हणजे जे आपण उपास करतो तिची शक्ती जी असते देवी ती तुम्हाला प्राप्त करून देते. आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्ही जेवण वगैरे करून उपास दुसऱ्या दिवशी त्याचं विसर्जन करतात आणि उपास सोडतात, असा जो कार्यक्रम आहे. आणि शेवटचा जो मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे तो उद्यापनाचा गुरुवार असतो. त्या दिवशी स्त्रियांना बोलवून सात स्त्रियांना बोलवायचं असतं आणि सात स्त्रियांना एक फळ किंवा एक रुमाल असं त्यांना द्यायचं असतं, अर्पण करायचं असतं. म्हणजे सात देवी महालक्ष्मी म्हणजे आहे ती सात स्वरूपाची आहे. त्याच्यामुळे सात देवींनी आपल्या घरात याव्यात आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून त्यांना एक पुस्तकीची प्रत द्यावी आणि फळ द्यावं आणि एक रुमाल किंवा वस्त्र द्यावं, असा त्याचा पुस्तकामध्ये त्याची माहिती दिलेली आहे. त्याप्रमाणे करावं. तसेच बा घरातील मंडळींनी सुचिरूपणा राहून त्या पूर्ण सात दिवसापर्यंतच तुम्ही गुरुवारच पाळत असाल तर माझं असं मत आहे की त्या गुरुवार न पाळता पूर्ण जो महिना आहे त्या दिवशी कांदा, लसूण, मांस, मच्छर अशा जे उष्ण उष्णता जे शरीरामध्ये वाढेल असे जे पदार्थ आहेत ते खाता कामा नयेत. सौम्य आहार करावा. त्या महिन्याभरामध्ये सात्विक आहार करावा. त्याच्यामध्ये काही दोष असतात, आहारामध्ये सगळ्यात दोष जास्त असतात, म्हणून सात्विक आहार माणसाने घ्यावा आणि व्रताची सांगता करावी. की लक्ष्मी का पूजावी हा मोठा प्रश्न आहे आणि कोणी पूजावी हे पण सांगतो. महालक्ष्मी व्रत हे कुमारिकेपासून पुरुष पुरुष ह्या महालक्ष्मीची पूजा करू शकतो. पुरुषाला पण अधिकार आहे. एखाद्या घरात अडचण वगैरे असेल की अडचणीच्या काळामध्ये घरातील मुलीने किंवा कर्त्या पुरुषाने जरी महालक्ष्मीचे पूजन केलं तरी काय त्याचे दोष लागत नाहीत. दुसरी गोष्ट, लक्ष्मीपूजन करत असताना आपल्याला काहीतरी सुयेर, सुतक असे प्रभाव येतात, म्हणजे काही दोष येतात. ते दोष आल्यानंतर काय करावं हा मोठा एक प्रश्न असतो. मग तो प्रश्न दूर होण्यासाठी ज्यावेळी आपलं हे सुयेर सुतक संपल्यानंतर आपण लक्ष्मीची जशी ही व्रताची सांगता दिलेली आहे ती सांगता ती व्रत सुयेर सुतक आल्यानंतर करू शकतात. त्याच्यामध्ये मोठा मुद्दा आहे की अडचण आल्यानंतर काय करावं असे आम्हाला पण प्रश्न येतात. त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सुयेर आला किंवा अडचणी येतातच, त्या महिन्याभरातून लेडीज प्रॉब्लेम असतात, ते सुद्धा एक गुरुवार जरी मिळाला तर तो लेडीज पुजू शकते. लक्षात आलं? त्या दृष्टीने हा विषय आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे व्रताला सुरुवात केल्यानंतर घरातील इतर जी मंडळी असतील त्यांनी याची उपासना करून जास्तीत जास्त तिची सेवा व्हावी ही मात्र भावना असते. कारण एखादी पत्नी जर व्रत करत असेल तर नवरा नशापान करून मांस मच्छर करून या ठिकाणी आला तर तो दोषास पात्र ठरतो.
त्यापासून कुटुंबाची वाताहत होते. तरी माझी एक सर्वांना जी माता भगिनी किंवा कुटुंबातील मंडळी असतील त्यांना अशी विनंती आहे की त्यांनी हे व्रत सुरुवात झाल्यानंतर एक महिनाभर शुचिर्भूत राहून हे व्रताचं पालन करावं आणि कुटुंबातील इतर सदस्यांनी त्याला चांगल्या प्रकारे सहकार्य करावं.
तर हे होते पुरोहित बाळू कशाळीकर. यांनी दिलेल्या माहितीतून तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील अशी आम्ही आशा बाळगतोय. आता इथंच थांबतोय. कॅमेरामन साहिल बागवेसह जुईली पांगम, Kokansad live, Sawantwadi.